अजितदा नमस्कार.
नमस्कार.
आज सकाळी साडेनऊच्या सुमारास तुमच्या परिसरात बिबट्या आल्याची माहिती मिळते आणि तुमची काहीतरी हानी देखील झाली पशुधनाची, नेमकं काय घडलं?
साडेनऊच्या दरम्यान सर्व महिला घरामध्ये स्वयंपाकाचं काम चाललेलं होतं आणि आमचा जो जनावरांचं क- काम करणारा मुलगासुद्धा तो घरात होता. अचानक आवाज आला बाहेर अ, नेमायचा, म्हणून तो बाहेर आला. तर बाहेर आल्यानंतर त्याला कळालं का बकरू वाघाने धरून नेलेले. बकरू नेल्यानंतर बाकीचे सर्व स स सर्व गोळा झाली. मी त्यावेळेला गावात होतो. मला फोन आला असं असं झालेले, म्हणून मी गावातून पटकन आलो. आम्ही आजूबाजूला पाहिलं तर काय आम्हाला कुठं नजरं ते पडलं नाही. परंतु त्याच्यानंतर ब माहिती अशी मिळाली का ब त्या नेलेल्या जनावराचं काही का होईना अवयव, काही का होईना अवयव हा मिळाला तर पंचनामा होतो, म्हणून आम्ही ते चौक पाहत होतो. परंतु ब बिबट्या ऊसात गेल्यामुळं आमची काही पुढं जाण्याची डिरिंग झाली नाही. मोठे बंधू ऊसाला त्याच ऊसाला पाणी भरत होते ज्याच्यात हे नेलं त्याच ऊसाला पाणी भरत. त्यांनासुद्धा म्हणलं मोटर बंद करा आणि राहू द्या. आता हे योगायोगाने याच्या अगोदरच्या काही घटना आपण या पाहिलेल्या आहेत. त्या घटनेनुसार बिबट्या ज्या वेळेला शिकार करतो, शिकार केल्यानंतर तो परत त्या जागेवर येतो. अनेक वेळा आम्ही स्वतः पाहिलेले आहे ते शेजारीच असं अशा पद्धतीची घटना घडली होती. त्यावेळेला आम्ही स्वतः माझ्या गाडीसमोर येऊन उभा राहिला होता बिबट्या. आता जी त्याच्यानंतर ता दोन तासांनी साधारण साडे अकरा बाराच्या दरम्यान मी गावात परत गावात गेल्यानंतर मागं परत बिबट्या आला. शेजारची जी महिला होती तिने ते बकरू पाहिलं, तिला ते नजरं पडलं.
कुठं पडलं?
ते ऊसाच्या कडेला तिथं सरीमध्ये तिने पाहिलं. पाहिल्यानंतर तिने ते ब बकराजवळ गेली आणि ती फोटो काढायचा म्हणून ती फोटो काढायच्या ॲक्शनमध्ये गेली, परंतु समोर बिबट्या बसलेला होता काही अंतरावर. तिने तो बिबट्या पाहिल्यानंतर ती ओरडली आणि पळाली. पळाल्यानंतर तो बिबट्या बाहेर आला. बाहेर आल्यानंतर तो बकराजवळ आल्यानंतर मी मला यांनी फोन केला, असं असं झालेले. मी त्यांना म्हणलं एक काम करा, ते बकरू आहे का? म्हणले आहे. म्हणलं फटाकडे बिटाकडे वाजवा आणि बकरू बाहेर का घेऊन या, म्हणजे त्याचा पंचनामा करता येईल. त्यांनी ते ब आल्यानंतर फटाकडे वाजवले. बिबट्या त्या बांधावर उभाच होता. फटाकड्याने त्याला काहीही त्याच्यावर परिणाम झालेला नाही. तो तिथंच बघत होता लोकांक. मग जास्त लोक जमा झाल्यानंतर तो निघ निघून गेला आणि मग लोकांनी ते बकरू घराजवळ आणलं. आता आपण हाई उभे या, या ठिकाणी आणून ठेवलं.
सकाळी साडेनऊ वाजता बिबट्या येऊन हल्ला करतो, तुमचं काय म्हणणं आहे, काय मागणी आहे नेमकी?
हो, माझी मागणी अशी आहे का जर समजा रात्री बिबट्या हल्ला करत होता याच्या अगोदर, त्यावेळेला आपण व संरक्षण म्हणून जनावरं आतमध्ये घेतो, परंतु दिवसा तर काय आपण जनावरं आत घेऊ शकत नाही. म्हणून मी या ठिकाणी त्यांचे जे फॉरेस्टचे जे अधिकारी कोण आलेले आहेत त्यांना मी काय सांगितलं का जर समजा दिवसा जर अशा पद्धतीने जर हल्ला होणार असेल तर त्या जनावरांचं संरक्षण करायचं कोणी? तर माझं म्हणणं असं आहे का वन्यजीव प्राणी संरक्षण जो कायदा सांगतो, हे ही जी चार पायाचीच जनावरं आहेत, कुत्रू हे वन्यजीवाचे आहेत ना, मग याचं संरक्षण करायची जबाबदारी त्यांची आहे. त्यांनी आमच्या स जनावरांची स जबाबदारी घ्यावी, त्यांनी त्यांचं संरक्षण करावं. मानवाचं संरक्षण करायची जबाबदारी मी त्यांना सांगितलेली नाही. माणूस आहे,
हं.
ही जबाबदारी त्या खात्याची आहे. मी त्यांना सांगितलं पहिलं तुम्ही आमच्या संरक्षणाचं काय करणार हे सांगा, त्याशिवाय तुम्ही इथून जायचं नाही.
मग आता पंचनामा झालाय.
अशा पंचनामा झालेला नाही. त्यांना म्हणलं तसा पंच प पंचनामा करू नका. ते म्हणले मला माझा काही तो अधिकार नाही. ते म्हणलं तुमचे कोण अधिकारी असेल त्यांना फोन लावा. काकडे साहेब जे आपले मी जुन्नर तालुक्याचे वन संरक्षण वन खात्याचे प्रमुख जे आहेत त्यांच्या सगळं मी बोललो. म्हणलं माझं पहिले संरक्षण माझ्या दृष्टिकोनातून माझ्या जनावरांचं संरक्षण महत्त्वाचं आहे. माझ्या शेताला पहिला क हे मारा, कंपाऊंड मारा. ते म्हणले कंपाऊंडवरून सुद्धा आत येतो. म्हणलं ते बघू आम्ही जबाबदारी, पण पहिले कंपाऊंड मारा, प्राथमिक तुम्ही जबाबदारी घ्या पहिली. अशा पद्धतीने त्यांचं हे झालं. म्हणले बघू बघून असं करून चालणार आहे का, हल्ला जो व्हायचा तो होणारच आहे. म्हणून मी त्यांना काय सांगितलं का पहिलं तुम्ही जबाबदारी घ्या. आज बकरू मेले, उद्या दहा ब या खळ्याला गाय जाईल, उद्या आणखीन दोन जनावरं जातील, म्हणजे याची नुकसान नुकसानच होणार ना आमची. उद्या या खळ्याला सर समजा एखाद्या म मा मानवा हल्ला केला, करायचं काय मग त्याच्यासाठी? त्याच्यासाठी पहिली जबाबदारी स्वीकारा, पहिलं आमचं संरक्षणाची जबाबदारी स्वीकारा, मग पुढचं बघू काय करायचे ते. अशा पद्धतीने त्यांच्या संग चर्चा केली. ते म्हणले पिंजरा लावतो. म्हणलं पिंजरा पिंजरा लावल्यानंतर तुम्ही पंचनामा करा, तोपर्यंत पंचनामा करू नका. पहिला पिंजरा आणा, पिंजरा लावा, तो वाघ पहिला पकडा आणि मग तुम्ही पंचनामा वगैरे करा. पंचनामा तुम्ही करणार आहे ते त्याच्या आम्हाला भरपाई मिळणारी ही शंभर टक्के सत्य आहे, परंतु पुढची जबाबदारी काय? आज जर आता रात्रीचा येत होता, आता दिवसा साडेनऊ वाजता जर येऊन हल्ला करत असेल तर लोकांनी काय काय करायचं? शेतकरी शेतकरी कोणत्या कोणत्या समस्येला तोंड द्यायचं? हा शेतकऱ्यांच्या दृष्टीने हा माझ्या घर माझ्यावर हल्ला झाला म्हणून विषय नाही, परंतु अन्य असणारे सर्व शेत शेतकऱ्यांनी र प्रत्येक गोष्टीला राखण राहायचं का?
हा मुळात म्हणजे शेतकऱ्याचा मोठा प्रश्न आहे आणि शासन दरबारी याची ह्या लोकांनी त्याची जबाबदारी स्वीकारली पाहिजे. ही शासनाची लोकं आहेत, यांची जबाबदारी आहे का असणाऱ्या शेतकऱ्यांचं संरक्षण झालं पाहिजे, असणाऱ्या जनावरांचं संरक्षण झालं पाहिजे, ही शासनाची जबाबदारी आहे. शासनाने ती जबाबदारी पार पाडली पाहिजे. अन्यथा जर सब जर जबाबदारी पार पाडता येत नसेल तर त्या असणाऱ्या बिबट्याला बिबट्याचं सव बिबट्याचं काय करायचं ते त्याची जबाबदारी आम्हाला द्या, आम्ही करू ना काय करायची ती. परंतु जर त्याला मारलं तर तुम्ही आम्हाला शिक्षा ठोठावणार, तुम्ही आम्हाला जेलमध्ये घालणार आणि आमच्या जनावरांचं हे झाल्यानंतर तुम्ही बाकी ते पंचनामा करून मोकळे होणार. असे अशा अशा पद्धतीची जबाबदारी योग्य नाही. आमची प मुळात म्हणजे पहिलीच ज आमच्या जनावरांची आमची सगळ्यांची जबाबदारी पहिली पार पाडा आणि मग तुम्हाला काय काय निर्णय घ्यायचा तो घ्या. सकाळी साडेनऊ वाजता इथं बिबट्या आला आणि आपल्या घराजवळ आपलं स्वतःचं ब बकरू घेऊन गेला
हा.
आणि गेल्यानंतर वन खात्याच्या लोकांना फोन वगैरे केला, ती लोकं आली. परंतु आमचं म्हणणं असं आहे की तो त्याचा वावर एवढ्या दिवसात सकाळ दिवसा जर असेल तर इथं पिंजरा लावणं अतिशय गरजेचं आहे.
काय?
हॅलो,
हा बोला ना.
इथं पिंजरा लावणं अतिशय गरजेचं आहे. मी त्या काकडे साहेबांशी बोललो, इथं ते साळुंके साहेब आहेत, त्यांना म्हणलं पहिला पिंजरा लावा, कारण गेले की जवळजवळ एक पंधरा एक दिवस झाले इथं सारखा वावर आहे त्याचा आणि आता आपली स्वतः स्वतःचं बकरू नेलेलं आहे.
काहीच केलं नाही का?
हा, ते म्हणतात लावतो, त्याला म्हणलं पहिलं पहिला लावा आणि मग ती पंचनामा करा.
तुमच्या काय केलं? एक काम करा, एक पत्र पाठवा मला याच्यावर.
हां हां
अं, काय काय घडलं ते पाठवा, किती दिवसापासून आहे ते पाठवा.
हां
मी ताबडतोब बोलवून घेते त्या अधिकाऱ्याला, लावायला सांगते.
एक मिनिट, अधिकारी आहे तिथं, त्यांच्याशी बोला.
अहो त्याच्या हातात नाही, तुम्ही कोणाच्या हातात फोन द्याल त्याच्या हातात अधिकार पाहिजे.
हां नम
द्या त्याच्याकडे, द्या त्याच्याकडे.
हां हां.
कोण आहे?
हां नमस्कार ताई, मी साळुंके साहेब बोलतो. नमस्ते नमस्ते. हॅलो.
नमस्कार. तुम्ही काय म्हणून आहात?
नाही, वनपाल म्हणून आहे तुमच्या.
अरे तुम्ही वनपाल आहात, तुम्हाला अधिकार नाही लावायचा.
हां, लावतो. नाही, त्यांना पत्र द्या आता. हे ॲग्रेसिव्ह तुमचं नाव सांगितलं म्हणून लावतो असं विषय.
नाही नाही, प्रश्न असा आहे की तुम्ही याच्यावर पंधरा दिवस जर तिथं बिबट्या वावर करतोय, लोकांच्या जीवाला धोका आहे.
हां बरोबर. हां.
आज त्यांचा बक बकरी बकरा काय केलं, पण त्या माणूस पण जाऊ शकतो ना त्या ठिकाणी.
हां, बरं.
मग तुम्ही वाट बघणार का माणूस कधी मरताय?
नाही, अं, काय झालं मॅडम, आजच त्यांचा कॉल झाला. मग आज मी आलेलो आहे आणि लगेच व्यवस्था करतो तुमच्या शब्दानुसार. काय प्रॉब्लेम नाही.
हे मी थेट एक पत्र तयार करून माझ्या याच्या व्हॉट्सअपवर टाका, तुम्ही स्वतः तयार करा.
हां, येस मॅम.
की सांगा तिथली परिस्थिती, तुम्ही नका सांगू, मला सांगा त्यांच्या भाषेत.
हां, बरोबर.
त्या आता तुम्हाला कंप्लेंट करतायत ना, त्या माजी सभापतीचे पती आहेत.
हो हो हो.
हां,
त्यांच्या त्यांनी ते लिहितायत असं करून मला पत्र टाका, व्हॉट्सअपवर पाठवा, मी लगेच साहेबांशी बोलते.
ओके okay ओके ओके मॅडम.
आणि पिंजरा लावायचा अधिकार तुम्हाला नाही. तुम्ही लोक तुमचं डोकं खाणार तर तुम्ही कागदावर घ्या ना, कागदावर मला पाठवा लगेच.
हां, येस मॅडम.
ओके.
हां, च ओके मॅडम. हो.
ताई, काय नाव तुमचं?
अ, जयश्री सागर पवार.
तुम्ही सकाळी काय वाघ बघितला?
हो, बघितला.
कुठं पाहिला आणि तुम्ही काय करत होता?
म्हणजे मला समजलं की वाघाने बकरू नेलंय, तेव्हा मी बघायला आले होते.
हम्म हम्म
तर बकरू तिथं शेतात होतं ना, तर मी तिथे गेले फोटो काढायला बकराचा, तर वाघ तिथेच सरीत बसला होता.
हम्म हम्म हम्म
मी फोटो पण नाही काढला, मी तशीच आले निघून.
तुम्ही घाबरले?
हो, मी घाबरले.
मग काय की मोठा होता वाघ का काय साधारण सांगू शकाल का? उंची किती होती काय असं काय सांगू?
एवढं एवढी असेल अंदाजे.
तेवढं असेल.
हो.
किती वाजताची घटना आहे?
एक दीड.
दुपारी.
हो, दुपारी.
सर नमस्कार, आपलं नाव?
नमस्ते, मी संतोष कृष्णाजी साळुंके, वनपाल आळे.
सर, आता इथं जी घटना घडली आहे, तुम्ही या ठिकाणी, तुम्हाला घटना माहिती आहे, या ठिकाणी आलाय, वाघ दिवसा आला होता, मग याच्याकडे नेमकं कसं पाहायचं आता मी?
हो हो. दिवसा म्हणजे आता ताईंच्या म्हणण्यानुसार ते पिल्लूच असणार आहे.
हम्म
ते म्हणजे ते इथं आसपास ती मादी नरमादी बरेच वर्ष इथं वास्तव्य आहे.
हम्म
म्हणजे इथं वाडा आहे, पाणी आहे, त्याला जे पाहिजे ते आहे. ते पशुधन त्याला दिसल्यामुळे ते पिल्लू बरोबर दिवसा न्यायला आलं होतं.
मग पिल्लू इतक्या ह्या वयाच्या बकरावर हल्ला करू शकतो का? मी
हा, करू शकतो.
मग आता त्या संदर्भात आपलं पुढचं नियोजन कसं आहे? कारण ते जे बकरू खाल्ले ते आहे, तुम्ही पाहिले ते, पुढचं नियोजन कसं आहे?
हम्म. पुढचं नियोजन असं आहे, त्याचा त्याचा आता पंचनामा होईल, त्यांचं प पशुधन नियमा जी आर प्रमाणे त्यांचं नुकसान भरपाई दिली जाईल.
हम्म आता
तसंच त्यांना सेफ्टीच्या दृष्टीने ते पण जनजागृती त्यांना आम्ही केली की बाबा तुम्ही शेतात काम करताना अशी एकटे जाऊ नका, एकत्र जावा.
हम्म हम्म
किंवा आता शेतकरी एकटाच असतो, फक्त एक सावध राहा, कारण त्याचं वास्तव्य इथंच आहे.
हम्म हम्म
शक्यतो ह्या परिसरातले बिबटे सगळे शेतकरी म्हणजे बांधवांचंच असतात, म्हणजे एक माणसाळलेले आहेत आणि प्रमाण पण वाढलेले.
हम्म आता त्यांनी जी भूमिका मांडली की जोपर्यंत आमचं संरक्षण होत नाही तोपर्यंत आम्ही काही तुम्हाला पंचनामा करून देणार नाही, तर त्या संदर्भात वरिष्ठांशी तुम्ही संवाद साधलाय का?
हम्म हम्म.
त्यांच्याकडून काय माहिती मिळते?
नाही, वरिष्ठांशी पण संवाद साधलाय हेच की आता जे आमच्या हातात आहे ते तुम्हाला माहिती देत आहे, म्हणजे तुम्ही पण सुरक्षा हम्म.
हम्म हम्म नाही, मग पिंजरा वगैरे लावण्याची जी प्रोसिजर आहे ती आपण कधी करू शकतो किंवा काय?
हा, पिंजरा ते म्हणले लावा, म्हणजे ग्रामपंचायत एक पत्र द्या, त्यानुसार नियमानुसार आम्ही लावून टाकतो, काय प्रॉब्लेम नाही.
नाही, म्हणजे आता इथं जर पि ही जर घटना घडलीच आहे तर मग ग्रामपंचायतीच्या पत्राची वाट पाहण्यापेक्षा आपण जर सुमोटू काय केलं.
हम्म हम्म. नाही, एक एक कसं आहे, इथं बिबट प्रमाण जुन्नर तालुक्यात भरपूर प्रमाण आहेत, पशुधन हलतात, पंचनामे देतात, पिंजऱ्या लावण्याची पण काही प्रोसिजर आहेत.
हम्म हम्म हम्म
म्हणजे तसा डायरेक्ट सगळे शेतकरी मागतात का सगळीकडे लावू शकत नाही, कारण पिंजऱ्याला बंदीच आहे तशी.
हम्म हम्म हम्म
पण तरी पण आता ह्यांचा अग्रेसर आहे, तर वरिष्ठांशी मी चर्चा करून त्यांच्या आदेशानुसार म्हणजे काय असेल त्याप्रमाणे मी हे करणार आहे पालन.
ठीक.
दादा, काय नाव तुमचं?
बाळकोंडे वाघ.
तुम्ही बिबट्या पाहिला?
हो, फटाकडे वाजवायला गेलतो.
कुठं पाहिला?
इथं ऊसाच्या आणि गवताच्या दोन्हीच्या मेंढ्यावर बघितलं.
किती वाजता?
तरी एक वाजता दुपारी.
दुपारी. मग तुम्ही काय करत होते?
तर सकाळी नऊच्या दरम्यान बकरू बकरा हल्ला केला त्यांनी.
वाजलेत किती? एक वाज.
हम्म.
मी त्याचा आवाज ऐकला बकराचा.
हम्म. हम्म.
तसं गेलो तर कुत्रू आमचं भुकत होतं.
हम्म.
ते चार पाच तास मी दुसरं काम करायला गेलो.
हम्म.
ते नंतर दुस दुसऱ्या ताई आहे, त्यांनी पण बिबट्या बघितला म्हणून आम्ही गेलो सगळे.
हम्म.
ते म्हणजे लांब जा लांब जावं म्हणून आम्ही फटांगड्या वाजा वाजवायचा प्रयत्न केला.
हम्म.
मग फटांगडे घेऊन आलो आणि वाजवावं म्हणलो तर ऊसाच्या आणि हत्तीगावताच्या मेंढ्यावर तो उभा होता.
हम्म. हम्म.
फटांगडा वाजवला तरी तो हल्लाच नाही.
हम्म.
दुसरा वाजवला तरी हल्लाच नाही. मग दुसऱ्या बंधूंना फोन केला.
हम्म.
मग ते आल्यानंतर तिसरा वाजवल्यानंतर तो ऊसात गेला.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.